Good morning. आज आहे शनिवार, एक तारीख आणि आजचा दिवस महत्त्वाचा आहे, म्हणजे आज आहे गणेश जयंती. Good morning. आज आहे शनिवार, एक तारीख आणि आजचा दिवस महत्त्वाचा आहे, म्हणजे आज आहे गणेश जयंती. तर आपण आज गणेश जयंतीसाठी जाणार आहोत खडवलीला. खडवलीला आपल्या सासरेबुवांनी गणपतीचं मंदिर बांधलेलं आहे. तर दरवर्षी तिथे उत्सव असतो. तर त्या उत्सवामध्ये दिवसभरामध्ये काय काय प्रोग्राम होतात ते तर आपण बघणार आहोत, पण गव्हाण ते खडवलीचा जो रूट आहे तो पण मी तुम्हाला रूट दाखवणार आहे. तर आता वाजलेत सकाळचे साडेसात. आपली सव्वा आठची डायरेक्ट नेरूळ ट्रेन आहे. हा माझ्या आसपासचा एरिया. ही आमची मराठी शाळा आणि या इथे वरते यात्रा, दरवर्षी यात्रा असते. हे आमचं गावदेवीचं मंदिर.
तेव्हा ट्रेन चालली आहे का? ही कोणती ट्रेन गेली? <laughs> जाऊ दे, आपल्याला सव्वाच्या ट्रेनने जायचं आहे. हा आहे अटल सेतू. तेव्हा ट्रेन चालली. ही बेलापूर ट्रेन आहे. सगळीकडे नुसती फोडतोड फोडतोड चालू आहे. सेतू तयार झाला, पुढे रेल्वे आली, रेल्वे आली, अटल सेतू तयार झाला, उलवा नोड तयार झाला, विकास झाला. पण त्या विकासाने सोबत येता येता विनाश पण बरोबर आणला. सिडको आजपर्यंत झोपली होती. जसे हे प्रगत व्हायला लागले, एरिया डेव्हलप झाले, तशी सिडको पण जागी झाली आणि अनधिकृत बांधकामांना पाडायला सुरुवात केली. हेच जर अटल सेतू, उलवा नोड किंवा रेल्वे आली नसती तर सिडको इथं कधीच जागी झाली नसती. काय जेव्हा प्रगती होते, विकास होतो, त्या विकासाबरोबर त्याची ब्लॅक साईडसुद्धा, डार्क साईडसुद्धा त्याबरोबर येते. जे प्रगती येते, विकास होतो, पण तो विकास आणण्यासाठी एक किंमत मोजावी लागते आणि ती अशा माणसांना मोजावी लागते सांगू शकत नाही. हे बघ समोर हे आहे रेल्वे स्टेशन, हे आहेत सिडकोच्या बिल्डिंग्स आणि हा आहे शॉर्टकट रोड. हे आहे रेल्वे स्टेशन. इकडून जाऊया, मेन एंट्रन्स तिकडून आहे, हा दुसरा एंट्रन्स आहे. सकाळ आहे त्याच्यामुळे पहिले तिकीट काढून घेऊ. हे जर मी बाईकवर गेलो तेव्हा हजार रुपयाचं पेट्रोलसुद्धा कमी पडेल आणि ट्रेननी गेलं मिनिमम तीस रुपये फक्त, म्हणजे साठ रुपयामध्ये जाऊन येऊ शकतो माणूस. आणि प्रवास पण सकाळचा, त्याच्यामुळे गर्दी वगैरे काय नसणार, एकदम आरामात. हे बा, हे झलक आहे आपल्या रेल्वे स्टेशनची, है ना. हे अजून चालू झालेलं नाही आहे, चालू होईल लवकरच, चालू होईल किंवा चालू झालं पण असेल, पण सकाळी म्हणून चालू नाही झालेलं.
शंभर रुपयामध्ये आपण रिटर्न. तर चला आता मी तुम्हाला आमचा प्लॅटफॉर्म पण दाखवतो आणि आपल्या जर्नीला आता इथून सुरुवात करतो. हे आहे नेरूळ स्टेशन. तर इथून ठाणा ट्रेन पकडायची, ठाण्यावरून मग डायरेक्ट आसनगाव किंवा कसारा.
हे आले ना ना.
हा, ही ठाणा ट्रेन आहे. एवढ्या गर्दीत कोण जाणार आहे? एवढ्या गर्दीत कुठे जाते? सकाळचा टाइम आहे त्याच्यामुळे गाडीला गर्दी किती आहे. आपली येईल ती या साईडला येईल. हा लास्ट स्टॉपवाली पकडायची, म्हणजे इथून गर्दी नाही सापडणार. गर्दीत मारण्यापेक्षा एवढं ना थोडं थांबू, आरामात जाऊ. चला गेली ट्रेन, भेटली बाबा एकदाची ट्रेन. आता ठाण्यापर्यंत टेन्शन नाही आणि ठाण्यावरून सकाळच्या वेळेला रिटर्न जायला गर्दी नाही भेटणार. ठाण्याला जाऊ तर नाश्ता करू आणि मग पुढे जाऊ आपण. या ब्लॉगच्या या लेवलपर्यंत जर तुम्ही टिकले असाल तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का तर याच्या पुढचे जे ब्लॉग येतील त्या ब्लॉगची डायरेक्ट तुम्हाला लिंक भेटेल.
नाश्ता पार्ट डन. तर इथून पकडायचे सरळ कसारा किंवा आसनगाव. मागे दिलता बाई तिथे चालत्या ट्रेनमधून खाली पडली, गर्दी झाल्यावर मागे. तर इथून काय गर्दी लाग
Ambernath, this local will halt at Dombivli Kalyan station. Platform क्रमांक एक वर आलेली लोकल.
हा ठाणा स्टेशनची गर्दी. आली आपली आसनगाव. रश रश एवढी नाही आहे, नशीब. ये बाबा ये, नाही आहे गर्दी एवढी.
सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी.
चलो बाबा खडवलीला. आहे खडवली रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म.